बोर थंडीच्या दिवसात बाजारात आवर्जून दिसणारे फळ म्हणजे बोर. या काळात खाण्यापिण्याची चंगळ असते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फळभाज्या, रानमेवा हे सगळेच या काळात मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. पण या काळात मिळणाऱ्या बोराकडे आपले म्हणावे तितके लक्ष जातेच असे नाही. पण लहान दिसणारे हे फळ आवर्जून खायला हवं. आरोग्याच्या विविध तक्रारीवर या फळांचा अतिशय चांगला उपयोग होत असून हा रानमेवा फायदेशीर असतो. यामध्ये अगदी लहान आकाराची गडद लाल रंगाची बोरं मिळतात, तर काहीशी चिकट मध्यम आकाराची आंबट गोड बोरं मिळतात. हिरव्या रंगाची थोडी तुरट तर लाल रंगाची मोठी गोडसर जळगाव जातीची बोरही बाजारात मिळतात. बोराचे हे सगळे प्रकार बाजारात 1.5 ते 2 महिन्यासाठीच येतात, तेव्हा हे फळ खायला हवं. काही वेळा बोरांच्या अळ्या असतात म्हणून काही जण बोर खाणं टाळतात, पण नीट पाहून खाल्ले तर किडलेली बोर आपल्या लक्षात येऊ शकतात. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि सौंदर्याच्याही समस्यावर उपाय म्हणून बोरांचा रानमेवा अवश्य खायला हवा. आपल्याकडे संक्रांतीच्या मानातही बोर द्यायची पद्धत आहे. इतकेच नाही तर राज्याच्या बऱ्याच भागात लहान मुलांचे बोर ज्ञानवी आवर्जून केले जाते. यामागे कोणतेही विशेष धार्मिक कारण नसून बोर खाल्ली जावीत हाच त्यामागचा उद्देश आहे. पाहुयात बोर खाण्याचे 5 फायदे. नंबर 1, सी व्हिटॅमिन हे केवळ आंबट फळामध्ये असते असा आपला समज असतो. मात्र बोरामध्ये सी व्हिटॅमिन जास्त प्रमाणात असल्याने प्रतिकारकशक्ती वाढवण्यासाठी बोरांचा आहारात आवर्जून समावेश करावा. नंबर 2, वजन कमी करणाऱ्यांसाठी बोर हे अतिशय उत्तम फळ आहे, कारण यामध्ये कॅलरीचे प्रमाण कमी असूनही ऊर्जा जास्त प्रमाणात असते. नंबर 3, बोरामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे त्वचा आणि केसांच्या समस्या दूर होण्यास मदत होते. इतकेच नाही तर कॅन्सरसारखा असाध्य आजार होऊ नये म्हणूनही अँटीऑक्सिडंट्स उपयुक्त ठरतात. नंबर 4, थंडीच्या दिवसात पचनशक्ती सुधारावी म्हणून बोरं खाणं फायदेशीर ठरतं. इतकंच नाही तर बद्धकोष्ठता, गॅसेस यासारख्या समस्यावरही बोर चांगली असतात. नंबर 5, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहण्यास बोर खाण्याचा चांगला उपयोग होतो, त्यामुळेच मधुमेहींना आवर्जून बोर खायचा सल्ला दिला जातो. मित्रांनो, बोर खाण्याचे हे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.